C MARATHI, चर्चाही होणारच.
उदगाव गावात एक धक्कादायक व गूढ प्रकार समोर आला. संजना महेश ठाणेकर वय सदतीस ही हरवलेली पत्नी मृत समजून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मात्र रक्षा विसर्जन झाल्यानंतर तीच संजना पुन्हा गावात परतल्यानं सर्वत्र खळबळ उडाली. पती महेश ठाणेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार संजना एकोणीस जुलै रोजी माहेरी आई आजार असल्याचं सांगून घरातून निघून गेली, परंतु ती माहेरी गेली नसल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी जयसिंगपूर पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान एकोणतीस जुलै रोजी मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथील कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता येण्याच्या स्थितीत नसल्यानं अंगावरील कपडे, गळ्यातील दागिने व गालावरील तिळाच्या आधारे मृतदेह संजनाचाच असल्याचं मानून उदगाव इथं तिच्यावर अंत्यसंस्कार आणि रक्षा विसर्जन करण्यात आलं. मात्र तीस जुलै रोजी संजना अचानक गावात व एका बचत गटाचे पैसे देण्यासाठी परत आली. याबाबत माहिती मिळताच तिला गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता पोलीस ठाण्यात बोलावण्यात आलं. तिने तासगाव आणि बारामती इथे गेल्याचं सांगितलं. त्यानंतर ती कुठे निघून गेली माहिती नाही. घटस्फोट व कोणताही वाद नसताना मला तिची भेट घालून दिली गेली नाही, त्यामुळे पोलिसांनी तिला पुन्हा बोलावून घेण्याची मागणी महेश ठाणेकर यांनी आज केली असल्याचं सांगितलं. या घटनेमुळे सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे की ज्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती अज्ञात महिला कोण आणि तिची ओळख पटवणे मिरज व जयसिंगपूर पोलिसांसमोर मोठं आव्हान ठरलंय.
महेश माधव ठाणेकर. मी राहणार मूळ उदगावचा असून आत्ता सध्या जयसिंगनगर बागडी गल्ली येथे राहत आहे. एकोणीस तारखे रोजी माझी बा माझी बायको घरातून बेपत्ता झाली. बेपत्ता झाल्यानंतर दोन दिवस मी इतर चौकशी केल्यानंतर मला कुठं आढळून आले नाही. मोबाईल पण स्विच ऑफ असल्यामुळे मी दोन दिवस वाट बघून तिसऱ्या दिवशी जयसिंगपूर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल केल्यानंतर एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मला जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथून फोन आला. निलजी बामणे येथे एक बॉडी आढळून आल्या, तुमच्या काय खात्री करण्यासाठी मला मिरज सिव्हिलला पाठवण्यात आलं. मिरज सिव्हिलला पाठवण्यात आल्यानंतर मी मिरज सिव्हिलमध्ये जाऊन बॉडी व्हेरिफिकेशन केल्यानंतर आमची बॉडी असल्याचं मला आढळून आलं. नव्वद टक्के आमची खात्री पटल्यानंतर आम्ही संध्याकाळी सुमारे साडेआठच्या दरम्यान बॉडी ताब्यात घेतली. उदगाव वै वैकुंठधाम येथे पूर्णपणे वैकुंठधामात सगळे आम्ही बाकीचा विधी सगळा पूर्ण पार पाडून दुसऱ्या दिवशी तीस तारखे रोजी सकाळी रक्षाविसर्जनाचा कार्यक्रम पार पाडला. रक्षाविसर्जन झालेल्या दिवशी दुपारी सुमारे साडेतीनच्या दरम्यान उदगाव गावात ती आल्याचा आम्हाला उदगाव गावातून कॉल आला. आम्ही
कोण फोन केलं तुम्हाला उदगाव गावातून?
नागेश माने या व्यक्तीचा फोन आला, असा तुझी बायको येऊन इथं दुपारी बचत गटाचा हप्ता भरून गेल्या.
काय म्हणून? काय नाव आपल्या बायकोचं?
संजना महेश संजना महेश ठाणेकर,
आपली किती पहिली पत्नी की दुसरी पत्नी?
पहिली पत्नी. त्यानंतर आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही जयसिंगपूर पोलीस स्टेशनला तात्काळ हजर झालो. जयसिंगपूर पोलीस स्टेशनला खरी माहिती सांगितल्यानंतर कविता कोळी ह्या व्यक्तीचा नंबर आम्ही तिथं दिला. त्या व्यक्तीपाशी ती बचत गटाचा हप्ता भरून गेली होती. त्यानंतर कविता कोळीला तिथं बोलवण्यात आलं. कविता कोळीची पूर्ण चौकशी करून तपास करण्यात आल्यानंतर तिचा माझ्या बायकोचा नंबर त्या कविता कोळीकडे आढळून आला. त्यानंतर कविता कोळी कविता कोळी नंबर दिल्यानंतर जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कुलकर्णी साहेब यांनी माझ्या बायकोशी संवाद साधला. दुपारी साडेतीनच्या सुमारास येतो म्हणून सांगितल्यानंतर आम्ही वाट बघितली. संध्याकाळी साडेसात वाजता माझी जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये पत्नी हजर झाली. हजर झाल्यानंतर त्यांचा पूर्ण जबाब झाला. त्यांचाच पूर्ण जबाब माझ्या पूर्णपणे मी समोर नसताना माझा जबाब पूर्ण, तिचा जबाब पूर्ण सगळा माझ्या माघारी घेतलेला आहे आणि तिच्या माघारी माझा जबाब घेतलेला आहे. आणि हे जयसिंगपूर पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे ते प्रशासन पूर्णपणे मला अंधारात ठेवून तिचा पूर्ण जबाब घेऊन तिला परस्पर बाहेरच्या बाहेर पाठवण्यात आलं आणि मला पूर्णपणे अडचणीत आणलेलं आहे सगळ्यांनी. यांनी
नऊ तारखेला घरात
एकोणीस तारखेला माहेरी जातो, आमच्या आईचं ऑपरेशन आहे आणि हारुगेरी क्रॉस, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या गावी जातो म्हणून संध्याकाळी सातच्या सुमारास घरातून बाहेर पडल्या आणि त्यानंतर कॉल बंद करून ठेवल्या, मोबाईल बंद करून ठेवला.
कोणत्या गावी? ती घरी वेळेवर न परतल्याने तुम्ही त्यांच्या नातेवाईकाशी संपर्क साधला का?
पूर्ण सगळ्या तिचे जेवढं नातेवाईक आहेत तेवढ्या सगळ्या पूर्ण नातेवाईकांनी आम्ही संपर्क साधला. सर्व नातेवाईकांच्या संघ संबंध साध संपर्क साधल्यानंतर आम्हाला एकाही नातेवाईकांना सांगितलं नाही की ती आमच्याकडे आल्या.
ज्यावेळी तुम्ही मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून आपल्याला फोन आला, ज्या घटनास्थळी गेला त्यावेळी तुम्ही ती बॉडी कशी ओळखला की तुमची पत्नी आहे म्हणून?
पूर्ण बॉडीची उंची, केस, पूर्ण अंगावरचे कपडे, अंगावरचे दागिने हे सगळं सेम आढळून आल्यामुळं, गालावरचा तीळ हे सगळं सेम आढळून आल्यामुळं मला खात्री पडली की माझीच बायको आहे.
त्या ठिकाणी रिसर तुमचा पंचनामा झाला, तुमचा जबाब झाला का?
पंचनामा पूर्ण पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही सविस्तर उत्तर दिलं. आम्हाला संध्याकाळी साडेआठ वाजता बॉडी आमच्या ताब्यात मिळाली.
ती बॉडी कुठे होती? पाण्यात होती की जमिनीवर होती?
पाण्यात होती पहिला, पाण्यातून ओढून काढताना सुद्धा रेस्क्यू फोर्स मिरज.
कोण काढली बॉडी?
एकतीस जुलैला संध्याकाळी साडेसात वाजता माझी बायको जयसिंगपूर पोलीस स्टेशनला हजर झाली. कुलकर्णी साहेब त्या गोष्टीची छानबीन करून त्यांचे त्यांचा पूर्ण जबाब, माझ्या मिसेसचा पूर्ण जबाब कुलकर्णी साहेब यांच्याकडे होता. कुलकर्णी साहेब ज्यावेळी जबाब घेत होते त्या टायमाला मी समोर नव्हतो, मी बाहेर होतो, त्याने आत होते. पूर्णपणे त्यांचा जबाब झाल्यानंतर मी सरांना विनंती केली की कुलकर्णी साहेब तिला सोडू नका, मला पण थोडीफार माहिती घ्यायची आहे आणि मला तो पूर्ण जबाब बघायचा आहे. पोलीस प्रशासनानं मला जबाब दिला नाही, अजूनपर्यंत मी जबाब काय झाला ते बघितलेला नाही आहे. आणि ज्यावेळी तिला बाहेर पाठवलं त्यावेळी माझी दुसरी पत्नी रुपाली महेश ठाणेकर ही स्वतः तिथं हजर होती, तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांनी तिला जावं म्हणून सांगून तिला गाडीत बसवून लावून दिले.
ती गेली दहा दिवस.
आत्ता कुलकर्णी साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाबमध्ये लिहिलंय असं त्यांनी मला म्हणतात.
बारामतीमध्ये कोण आहेत?
कोण नाही आमच्याकडे, काही पाहुणा नातेवाईक कोणच नाही. त्यांच्याकडे त्या माझ्या मिसेसचा नंबर मागितल्यानंतर त्यांनी मला नंबर दिला नाही. त्यानंतर मी म्हटलं आम्ही परस्पर बोलतो आणि मग तिला पाठवा म्हटल्यानंतर त्यांनी आमचं न ऐकता परस्पर तिला पाठवलं आणि तिचा आमच्याकडे कोणताही आता कॉन्टॅक्ट नंबर सध्या नाही आहे आणि आम्हाला तिला एकदा भेटायचं आहे. कुलकर्णी साहेबांना कुलकर्णी साहेबांना व जयसिंगपूर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी परत तिला बोलवून घ्यावं, आमच्यासमोर असेल ते पूर्ण जबाब आम्हाला पूर्ण दाखवावा, आमच्यासमोर चर्चा करावी आणि मग तिला कुठं जायचं तिकडे तिला घालवावं. एवढी माझी पोलीस प्रशासनाला व कुलकर्णी साहेबांना आणि जयसिंगपूर पी I आके साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे.
ही ही बॉडी कोणाची आम्हाला पूर्णपणे खात्री पटल्यानंतर आम्ही बॉडी आणलं, जाळलं आणि ज्यावेळी माझी मिसेस जिवंत आहे असं आम्हाला समजल्यानंतर आमच्या पायाखालची पूर्ण जमीन सरकली. आणि आत्ता माझ्यापुढे ह्यो मोठा प्रश्न आहे की माझ्या परत इथनं पुढं माझ्या परत जीवाला काय धोका आहे काय, पोलीस प्रशासन माझ्यावर काय करणार आहे, या गोष्टीच्या विचारानं अजून मिरज पोलीस स्टेशनला मी हजर झालेलो नाही आहे. आणि आता मी थोड्या वेळात मिरज पोलीस स्टेशनला जाणार आहे, तिथे ही पूर्ण खरी हकीकत सांगून त्याच्यानंतर पोलीस प्रशासन काय करेल ते मग बघणार आहे.